नमस्कार, आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. लोकसत्ता आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडासा अगदी लेटच झालेला आहे, त्याबद्दल क्षमस्व. त्यानंतर उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तारखेचं वृत्तपत्र विश्लेषण येणार नाही आहे, म्हणजे उद्या सुट्टी असेल आपल्याला. त्यानंतर परवा आपण नक्कीच एकोणतीस फेब्रुवारीपासून परत एकदा चालू करणार आहोत. ओके, तर उद्यापासून हो सॉरी उद्यासाठीचं थोडंसं क्षमस्व. त्यानंतर पहा, आज मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर आजच्या वृत्तपत्राला आपण सुरुवात करूयात व अगदी जर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपण मराठी माध्यमातून तयारी करत आहोत आणि मराठीचं विश्लेषण आहे, त्यामुळे आपल्याला हा सार्थ अभिमान आहे. तसेच मराठी गौरव दिनाच्या पण सर्वांना शुभेच्छा. ओके, तर पहिली बातमी, सरकार कठोर, जरांगेंची माघार, उपोषण समाप्त, तीन जिल्ह्यांत जाळपोळ, मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ओके, आता सर्वांना माहिती आहे की काल कशा पद्धतीने घडामोडी वगैरे झालेली आहे, त्याबद्दल आपल्याला डिटेल चर्चा वगैरे करायची नाही. पण पहा, सध्याला देखील बस जे हे आहेत त्यावर थोडंसं याचा इम्पॅक्ट तर नक्कीच पडलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, उन्हाळ्यापूर्वीच पाणी संकट. सर्वांना माहिती आहे व जास्त करून मराठवाड्यात तर याचा इम्पॅक्ट जास्त दिसतोय, कारण टँकरचे दर जे आहेत ते गगनाला आत्ताच भिडलेले आपल्याला दिसत आहेत व उन्हाळा आणखी अद्याप बाकी आहे. पण पाणीसाठा पण आता अगदी सोळा टक्क्यांवर पाणीसाठा गेलेला आहे व मार्च एप्रिल मे म्हणजे खूप भयावह स्थिती मराठवाड्यात येण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढे चला, पंकज उधास यांचे निधन. आता यांच्याबद्दल थोडंसं पर्सनल न्यूज, जे कंबाईनची तयारी करत नाहीत ना त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी होमवर्क असेल, त्यांनी यांच्याबद्दल थोडंसं यांनी म्हणजे जे पर्सनल न्यूज आहे त्यांच्याबद्दल माहिती येते, त्यामुळे जर टेलिग्राम चॅनलवरती तशा पद्धतीने फॅक्च्युअल माहिती जर आली तर ती एकदा पाहून घ्या, अन्यथा शक्य झालं तर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाठवण्याचा प्रयत्न करेन. ओके, कारण फॅक्च्युअल आपण माहिती इथे पाहत नाही, त्याबद्दल क्षमस्व. त्यानंतर पुढे चला, त्यानंतर यंदाच्या वर्षात पुरवणी मागण्या एक लाख कोटींवर व आज अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्यामुळे आजचं व्हिडिओ तुम्ही हे करू नका, सॉरी म्हणजे आजचं ही बातमी आपल्यासाठी गरजेची नाही, पण आता उद्याचं तर लेक्चर नाही आहे. पण पहा, मी काय करेन, परवा दिवशी आपण याबद्दल बजेटबद्दल किंवा जे अर्थसंकल्प आहे त्याच्याबद्दल आपण विस्तृतरित्या नक्की चर्चा करूयात, कारण ती कंबाईनला आणि राज्यसेवेला नक्कीच मदत करेल याची खात्री आहे. त्यामुळे आपण मी स्वतः त्याचं विश्लेषण नक्की घेईन. ओके, तर आता याबद्दल तुम्ही काळजी करू नका की हे कोणी मागितलं किंवा काय काय पुरवणी मागण्या वगैरे आलेल्या आहेत. ओके, त्यामुळे मी याला स्किप करत आहे सध्याला. पुढे चला, आता कडकडीत बंद वगैरे त्याबद्दलची न्यूज आहे. त्यानंतर युवकांची स्वप्नपूर्ती हाच संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून एक्केचाळीस हजार कोटींच्या रेल्वे प्रकल्पांचे काल उद्घाटन करण्यात आलेले आहेत. ओके, स्किप करू शकता. नेक्स्ट न्यूज आहे पहा, ही अगदी महत्त्वाची आहे. तटरक्षक दलात महिलांची स्थायी नियुक्ती करा. म्हणजे जे इंडियन कोस्ट गार्ड आहेत पहा, इंडियन कोस्ट गार्डमध्ये अद्याप महिलांना एंट्री नाही आहे, जरी असली तरी शॉर्ट कमिशन आहेत. ओके, मग याच्याबद्दलची केस गेलेली आहे सुप्रीम कोर्टात, बरोबर. मग सुप्रीम कोर्टाने म्हटलं की तुम्ही एन डी एमध्ये महिलांना ऑलरेडी आपण काय दिलेलं आहे दोन हजार वीसपासून तिथे त्यांना ॲडमिशन दिलेलं आहे, किंवा जे कॉम्बॅट ड्रेस आहेत त्या ड्रेसमध्ये आपण सॉरी कॉम्बॅट सर्व्हिसेस जे आहेत त्यामध्ये आपण काय महिलांना एंट्री दिलेली आहे. मग कोस्टल सर्व्हिसेसमध्ये तुम्ही शॉर्ट कमिशनच का देत आहात त्यांना? मग सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की एकीकडे तुम्ही काय म्हणता वुमन एम्पॉवरमेंट, ओके, आपल्याला महिलांना साक्षर करायचं आहे किंवा म्हणजे अगदी महिलांची विकास वगैरे साधायचा आहे असं आपण एकीकडे म्हणतो राजकारणी व्यक्ती, पण त्याच्याच जर बॅकएंडला जर पाहिलं तुम्ही तर इंडियन कोस्ट गार्ड वगैरे आहेत तिथे आपण काय फक्त त्यांना शॉर्ट सर्व्हिस कमिशन देतो व परमनंट वगैरे तिथं करत नाही त्यांना. मग हे असं ड्युॲलिटी वगैरे होऊ शकत नाही. व अगदीच सुप्रीम कोर्टाने काल केंद्र सरकारला डायरेक्टली म्हटलेलं आहे जर तुम्हाला हे करणं होत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने निर्णय वगैरे घेऊ, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे निर्णय घ्या असं त्यांनी डायरेक्टली खडसावलेलं आहे. व पहा सुप्रीम कोर्टामध्ये अगदीच केंद्र सरकार म्हणत होते की आम्हाला थोडासा वेळ द्या, पण सुप्रीम कोर्टाने ते ऐकलेलं नाही आहे की आता वेळ वगैरे त्यांनी देण्याचं तिथं हे केलेलं आहे. मग लवकरच इंडियन कोस्ट गार्डमध्ये पण महिलांसाठी सर्व दरवाजे खुले होतील याचा जे हे आहे काय म्हणतो अधिसूचना जी आहे ती लवकरच केंद्र सरकारमार्फत प्रसारित करण्यात येईल हे आपल्याला इथं डायरेक्टली सांगता येईल. ओके, तर ही अशा पद्धतीने न्यूज होती. त्यानंतर दळणवळणातून विकासाला गतिशक्ती स्किप करू शकता. त्यानंतर लोकशाहीचे व्याकरण, आता ही जी बातमी आहे ना हे तुम्ही स्वतःहून वाचून घ्या. म्हणजे पहा डेमोक्रॅटिक किंवा डेमोस म्हणजे काय असे जे लॅटिन भाषेतून जे शब्द वगैरे आलेत ना त्याच्याबद्दल इथं माहिती आहे जी की यू पी एस सीसाठी आपल्याला गरजेची नाही आहे. ओके, यू पी एस सी अशा पद्धतीने डिटेलिंग एवढं विचारत नाही, जे नववी दहावीच्या पुस्तकामध्ये आपलं आहे ते इथं दिलेलं आहे, शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, अन्यथा स्किप केलं तरी बेटरच असेल. ओके, त्यानंतर दादांचे पत्र याला पण स्किप करा, म्हणजे अजित पवार यांच्याबद्दलचं आहे, म्हणजे त्यांनी एक पत्र लिहिलं त्याबद्दल स्किप करू शकता, काही गरजेचं नाही. त्यानंतर आज मराठी भाषा गौरव दिन या निमित्ताने थोडंसं देण्यात आलेलं आहे पहा. तर आता अगदी सर्वांना माहिती आहे एकीकडे मराठी भाषा किंवा मराठी भाषेची सक्ती वगैरे करण्यासाठी राजकारणी व्यक्ती किंवा प्रशासन वगैरे प्रयत्न करत असलेलं दिसतं, पण दुसरीकडे त्याच बेसिसवर जर तुम्ही पाहिला तर इंग्लिशला पण तेवढंच महत्त्व प्राप्त आहे, बरोबर. म्हणजे पहा इंग्रजी हटाव असं कुठं म्हणण्यात येतच नाही, समजतंय ना तुम्हाला. म्हणजे अगदी कोर्ट घ्या, ओके, किंवा आपले जे जे प्रशासकीय अधिकारी वगैरे आहे, सॉरी प्रशासन जे आहे महाराष्ट्राचं, त्यामध्ये आपल्याला काय इंग्लिश लँग्वेजचा तिथं सर्रास वापर दिसतो. ओके, पण तिथे इंग्लिश हटावा असं कोणी म्हणतं का तिथं जाऊन? तर बिलकुल कोणी म्हणत नाही. तसं का म्हणत नाही? तर पहा आपण मराठी भाषेचा हे केलेला आहे आदर वगैरे आपण सर्वजण करतो, पण इंग्लिश भाषेला ना आपण खूपच तारेवर वगैरे ठेवलेला आहे की आपल्याला इंग्लिश म्हणजे सर्व काही येतं अशा पद्धतीने आहे ते. म्हणजे पहा आपण मराठीचा आग्रह धरला आणि इंग्रजीला प्रोत्साहन दिले नाही तर समाज विशेषतः बहुजन समाज मागासलेला राहील, ही त्यांची धारणा एकत्र समोर समोरासमोर बसून तपासण्याची गरज आहे. म्हणजे पहा आपल्याला असं वाटतं की इंग्लिश जर भाषेला आपण जर शिकलं नाही तर आपण सर्वांच्या मागे वगैरे पडतो की काय, ही आपल्यामध्ये सुप्त भावना जी बसलेली आहे व कदाचित ती खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ती गरजेचं पण आहे. पहा आता अगदीच जर तुम्ही पाहिलात, आता ह्या लेखला तुम्ही बाजूला सोड सोडलात व रियालिटी जर आज चेक केला आपण ना तर सगळीकडून आपल्याला मराठीचं तिथं उदय होणं गरजेचं आहे, अन्यथा पहा प्रॉब्लेम होतं. जसं की आता जे काही ट्रान्सलेटर वगैरे आहेत, आता म्हणजे विशेषतः जर तुम्ही आय ओ एसचे जर हँडसेट वगैरे जर वापरलात तर त्यामध्ये जे ट्रान्सलेट येतं ना त्यामध्ये मराठी काय हिंदी पण नसते त्याच्यामध्ये. ओके, म्हणजे पहा आपण किती पिछाडीवर वगैरे त्या बाबतीत आहोत. मग इथून ना आपण आपल्यापासून वगैरे सुरुवात करणं खूप गरजेचं आहे असं इथं डायरेक्टली सांगता येतं. ओके, म्हणजेच आता अगदीच जे प्रशासन आहे किंवा सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टाची जर लँग्वेज जर तुम्ही पाहिली, आता सध्याला त्यांचे जजमेंट ट्रान्सलेटेड येत आहेत, पण सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट आपला जजमेंट कशाच्या भाषेत देतं? इंग्लिश भाषेमध्ये देतं. ओके, याच्यापूर्वी पण एक रील व्हायरल झाली होती पहा, ज्यामध्ये म्हणण्यात आलं होतं की जो व्यक्ती हे हे आहे ज्याच्यावर अन्याय झालेला आहे तो मराठी आहे व ज्याच्या विरोधात केस होत आहे तो पण मराठी आहे व सुनावणी कोण देणार आहे तो मात्र इंग्लिश आहे. म्हणजे पहा आपल्याला ती माहिती पण नाही, तशा पद्धतीने तिथं काय होतं सुनावणी वगैरे केली जाते. मग हे अगदी अन्यायकारक आहे, पण हे तिथं जाऊन आपण समजावून सांगू शकतो का त्यांना? बिलकुल नाही. का तर आपल्याला काय वाटतं हे इन्फेरियर कॉन्फ्लिक्स वगैरे इथं येतं असं इथं लेखकांना बेसिकली म्हणायचं आहे की बा मराठी गरज आहे देश सॉरी आपली आहे मातृभाषा आहे, पण इंग्लिश पण ही काळाची गरज आहे असं आपल्या सर्वांना वाटतं, त्यामुळे आपण त्याची सक्ती वगैरे करत नाही. बाकी जे राजकारणी करतात सक्ती ती अगदी त्यांनी पण तिथं तेवढ्यापुरतं ती सक्ती होते, पण तुम्ही जेव्हा प्रशासनात वगैरे जाता तिथं इंग्रजी हटावा असं आपण म्हणू शकत नाही की म्हणजे जरी म्हटलात तरी ती आपण अगदी दबक्या आवाजात वगैरे बोलतो. मग ही एक आपल्याला तिथं समस्या सापडते. कारण पहा प्रत्येकाचे आज जर विद्यार्थी वगैरे जर पाहिले किंवा जर जास्त मुलं वगैरे जर पाहिलं तर ते कोणत्या शाळेला प्राधान्य देत आहेत? इंग्लिश स्कूलला प्राधान्य देत आहेत. व त्या बेसिसवर जर तुम्ही पाहिलात की इंग्लिश शाळेला जास्त प्राधान्य आहे न की मराठीला, मग अगदीच काय होणार आहे, इंग्लिशलाच आपण दर्जा वाढवत आहोत ना, मग मराठीचं इथं काय? मग यासाठी पहा आपल्या सर्वांना मिळून ना प्रयत्न करणं गरजेचं आहे. इंग्लिश आणि मराठीचा जर आपल्याला समानतेवर आणायचं असेल तर मराठी भाषा गौरव दिन या निमित्ताने आपण असं करू शकतो की पहा सर्वांना म्हणजे अगदीच भाषाच आहे ना इंग्लिश पण, असं काही नाही की ते म्हणजे जे इंग्लिश बोलतात ते अगदी चांगले आहेत असं वगैरे काही तिथं कन्सिडर केलं जात नाही ना. मग ही पण भाषा आहे तसेच इंग्लिश पण भाषा आहे. मग हे आपला पहिल्यांदा आपण काय देतं अक्सेप्ट करणं गरजेचं आहे. ओके, आता आपण पहा, आता मी पण काय म्हटलं मान्य करणं गरजेचं आहे, आता मी डायरेक्टली तिथं काय शब्द वापरला अक्सेप्ट करणं. मग ही समस्या आहे आपला, म्हणजे डेली लाईफमध्ये पण खूप इंग्लिशचा तिथं सर्रास वापर केला जातो. आता अगदीच मी बोलता म्हणजे ते शब्द येत आहेत, सॉरी फॉर that, पण अगदी ते भिनलेलं सॉरी म्हणजे आपल्या मनामनामध्ये ते आता रुजलेलं आहे. ओके, आता त्याबद्दल आपण त्याला पूर्णतः काढू टाकू शकत नाही. मग हीच समस्या आहे, ते इंग्लिश हटावाची आपण पूर्णतः नारा वगैरे देऊ शकत नाही, आणि जरी दिला तरी पहा तो फक्त दबक्या आवाजातच असेल. ओके, म्हणजे अगदी आज ज्या पद्धतीने मुंबईमध्ये वगैरे पाठव सॉरी मराठी सॉरी इंग्लिशचे पाट्या वगैरे आहेत ते हटवण्याचा प्रयत्न केला जातो, पण ते डायरेक्टली सगळ्या इंग्लिश स्कूल वगैरे हटावं असं होतं का तिथं? बिलकुल होऊ शकत नाही. मग हीच समस्या आपल्या इथं लेखक सांगण्याचा प्रयत्न करतायत. I hope तुम्हाला हे सर्व काही समजलेलं असेल पॉईंट. ओके, त्यानंतर बायजूजमधून रविचंद्रन यांची हकालपट्टी होईल का? आता त्याबद्दल आपल्याला माहिती नाही, पण त्यांना पत्र दिलेलं आहे व हायकोर्टाने त्या पत्रावरती काय तेरा मार्चपर्यंत स्टे आणलेला आहे. ओके, मग एकदा याचं सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टाने याचा निकाल देऊ द्यात, मग त्यावेळेस आपण याची चर्चा करूयात. आताच आपल्याला यामध्ये जास्त डीपली वगैरे जाण्याची आवश्यकता नाही, कारण ही न्यूज बिल्डअप होत आहे व U P S C आणि एम पी एस सीचे पेपर जवळ आलेले आहेत, मग त्या दरम्यान तर याचा निकाल बिलकुल लागणार नाही, मग काळजी करू नका, पुढल्या वेळेस आपण नक्की पाहूयात त्याला. ओके, तर अशा पद्धतीने आजचा लोकसत्ता इथं संपतो, जास्त काही बातम्या गरजेच्या नव्हत्या. त्यानंतर the Hindu, the हिंदूमध्ये पहा why were surrogacy rules modified, म्हणजे अगदी सर्वांना माहिती आहे सरोगसी रेग्युलेशन रूल्स दोन हजार बावीस हे दोन हजार बावीसमध्ये आलेला कायदा आहे सरोगसीबाबत. मग सरोगसीचं जे बिल होतं ना त्याला दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार चोवीसमध्ये काल परवा नुकतंच चेंज करण्यात आलेलं आहे. कधी तर अगदी एकवीस फेब्रुवारीला याला मॉडिफाईड करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय आहे, बरोबर, दोन हजार बावीसच्या सरोगसी रूल्सला. मग असं काय झालेलं आहे त्याबद्दल थोडंसं आपण चर्चा करूयात. याच्यापूर्वी पहा झालेलं काय होतं, जे दोन हजार बावीसचा जो कायदा आहे सरोगसी रेग्युलेशन ॲक्ट दोन हजार बावीसच्या कायद्यानुसार असं म्हटलेलं आहे की हे जर इथं फिमेल जर म्हटलं आपण व इथं मेल म्हटलं, ओके, मग फि फिमेल असू द्या किंवा मेल असू द्या, यांना जर सरोगसी जर करायची असेल तर यांचं ओव्हरीमधील एग आणि यांचं स्पर्म या दोघांचंच म्हणजे तिथं काय असेल, या दोघांचाच तिथं सरोगसीमध्ये सहभाग असणं गरजेचं आहे असं काय पहिल्यांदा रूलमध्ये वगैरे म्हटलेलं होतं, बरोबर. पण झालं काय पहा, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये एक केस झाली ज्यामध्ये महिला म्हणजे वुमन जी होती किंवा फिमेल जी होती त्यांना कोणतं रोग झालेलं होतं पहा, म्हणजे डिसीज आहे त्याचं, सॉरी सिंड्रोम आहे ते M R K S sorry M R K H M R K एचचं इथं फुल फॉर्म दिलं आहे, पण ते आपल्यासाठी तेवढंसं गरजेचं नाही, फक्त तुम्हाला माहिती असावं कहाणी त्यामुळे सांगतोय मी. एम आर के एच हे सिंड्रोम झालेला महिला होती एक, ओके, मग ती फिमेलला M R K H syndrome होता. मग सिंड्रोम झाल्यानंतर त्या महिलेची जी ओव्हरी आहे किंवा त्यांची जी एग आहेत ना ते अगदी परिपक्व नव्हते, म्हणजे प्रेग्नन्सीसाठी ते परिपक्व नव्हते. मग त्यांना सरोगसी करूनच बेबी वगैरे घ्यायचा होता, पण इथं त्यांना कायदा काय सांगत होता, कायद्याने इथं परमिशन नव्हती की त्यांना सरोगसी करता येत नाही. का तर पहा इथं पूर्वी दोन हजार बावीसमध्ये काय म्हटलं होतं, फिमेल आणि मेल या जे पॅरेंट्स आहेत त्यांचंच तिथं काय जे एग आणि स्पर्म आहे त्यांचंच तिथं काय हे घेतलं जाईल, म्हणजे डोनेट त्यांचंच पाहिजे असं तिथं म्हणण्यात आलं होतं. पण ह्या एम आर के एच झालेल्या महिलेला अगदीच सरोगसी अंतर्गत बेबी हवा होता. मग त्यांनी गेले सुप्रीम कोर्टामध्ये. मग सुप्रीम कोर्टाच्या समोर आपल्याला माहिती आहे article twenty one right to life with dignity, व डिग्निटीचा अधिकार म्हटल्यानंतर अगदीच जीवन जगताना आपल्याला म्हणजे आपण म्हणू शकतो. मग या बेसिसवर आर्टिकल ट्वेंटी वन इथं टाकण्यात आलं व सुप्रीम कोर्टाने पण लगेच त्याला निर्णय दिला की हे जे दोन हजार बावीसचे जे रूल्स आहेत ना हे अगदी चुकीचे होत आहेत. का पहा, कारण इथे ज्या पद्धतीने एखाद्या स्त्रीला अधिकार आहे तसाच एम आर के एच अशा पद्धतीचे जे सिंड्रोम वगैरे झाले आहेत त्या पण स्त्रियांना असा अधिकार आहे. जसं की आर्टिकल फोर्टीन म्हणजे काय, कायदा पुढे सर्वांना समानता येते, ओके, म्हणजे ही जर महिला सक्षम असेल व ही महिला असक्षम असेल तर आपण हिच्यावर डिस्क्रिमिनेशन करू शकत नाही, म्हणजेच काय article fifteen, okay, article fifteen काय सांगतं की डिस्क्रिमिनेशन करायचं नाही, बरोबर. मग इथं डिस्क्रिमिनेशन होत होतं कारण एक परिपक्व महिला व एक अरिपक्व अरिपक्व सॉरी अपरिपक्व महिला यांच्यामध्ये समानता असेल, म्हणजे सॉरी म्हणजे त्यांच्यामध्ये थोडंसं डिस्क्रिमिनेट वगैरे तिथं करण्यात येत होतं की बा त्यांना सरोगसीसाठी वगैरे तिथं म्हणजे अगदी पहा ही एक डोनेट करू शकतात पण या डोनेट करू शकत नव्हत्या ना, मग ही समस्या होती. मग यासाठी सुप्रीम कोर्टाने दोन हजार बावीसचे जी लॉज आहेत ना त्याला त्यांनी डिलीट करण्यासाठी केंद्र सरकारला सूचना केल्या. मग त्याचंच इम्प्लिमेंटेशनसाठी सुप जे केंद्र सरकार आहे ना दोन हजार बावीसचे जे रूल्स होते ना याच्यापूर्वीचे की मेल आणि फिमेल जे पॅरेंट्स आहेत त्यांचंच तुम्ही काय एक एग आणि स्पर्म वगैरे घेऊ शकता ते आता त्यांनी चेंज करून काय केलेलं आहे, आता एनी फिमेलपासून पण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जर एखाद्या केसमध्ये फिमेल जर इन्फर्टाईल असेल तर तुम्ही दुसऱ्या फिमेलचे जे फर्टाईल फिमेल असेल त्यांचे डो एग वगैरे घेऊ शकता. आणि अगदीच तसंच मेलमध्ये पण त्या केसमध्ये पण तसंच आहे, स्पर्म वगैरे तुम्ही डोनेट घेऊ शकता. म्हणजे दुसऱ्यांकडून आपण नक्कीच मग घेऊ शकतो जर आपला सरोगसी हवी असेल तर. त्यासोबतच पहा या बिलसोबत आणखीन जर पाहिलं आपण तर सरोगसी लवकरच ग्रामीण भागातील किंवा गरीब जनतेसाठी पण खुली करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. का म्हणतोय असं पहा, कारण आज जर सरोगसी जर करायची म्हटली तर आपल्यासाठी ती ही आहे का, म्हणजे आपल्याला परवडणारी आहे का? बिलकुल नाही. I V F okay I V F आपल्यासाठी आज देखील परवडत नाही आहे. म्हणजे जे I V F जे आहे ते फक्त अगदी गर्भश्रीमंत व्यक्तींना वगैरे आहे असं तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. मग याला सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचं कसं, तेव्हाच पहा ज्या ज्या गोष्टी सामान्य जनतेपर्यंत पोहोचतील ना तेव्हाच ही I V F वगैरे अगदी चांगल्या पद्धतीने झालं असं म्हणू शकतो आपण. अन्यथा पहा अगदी हे होऊ शकत नाही. म्हणजे सरोगसी आली चांगली गोष्ट आहे, परंतु सामान्य जनतेला त्याचा वापरच नाही ना. मग यासाठी केंद्र सरकार पण आता सध्याला विचार करत आहे की सरोगसी ही सामान्य जनतेपर्यंत वगैरे कशामार्फत पोहोचली जाईल व हे जर अशा पद्धतीने जर झालं तर ते अगदीच सर्वांसाठी चांगली एक पॉझिटिव्ह स्टेप आहे असं तुम्ही नक्की म्हणू शकता. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता आणि द हिंदूमधील जे महत्त्वाचा लेख होता ते मी इथं सांगितलेलं आहे. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील नक्की मला सांगू शकता. त्यानंतर उद्या अठ्ठावीस फेब्रुवारीला सुट्टी असेल. धन्यवाद.